मार्च महिना सुरू झाला की उन्हाचे चटके बसू लागतात, गरमीही तितकीच वाढते आणि मग प्रत्येकाला गरज असते ती थंड हवेची. म्हणजेच उन्हाळ्यामध्ये प्रत्येक नागरिक आपल्या घरचे कूलर हे बाहेर काढतात, पण वर्षभर ते कूलर बंद असल्याकारणाने त्यामध्ये थोडी खराबी होते, त्यामध्ये कचरा जातो आणि कूलर हा पूर्णपणे बंद पडलेला असतो, मोटर त्याची खराब होते आणि मग अशा वेळेस आपल्याला त्या कूलरपासून थंड हवा मिळायला पाहिजे, यासाठी आपण जवळच्या एखाद्या दुकानामध्ये आपला कूलर घेऊन जातो आणि त्याला दुरुस्त करतो. तर नरखेडमध्ये तुम्ही पाहू शकता गुरुकृपा फेब्रिकेशन आणि इलेक्ट्रिक वर्क्स या शॉपमध्ये सध्या कमी दरामध्ये तुम्हाला तुमच्या कूलरची दुरुस्ती करून मिळेल. तुम्हाला जर होम डिलिव्हरी पाहिजे असेल ते सुद्धा होईल. तुमचा कूलर या ठिकाणी अतिशय स्वस्त दरात तुम्हाला दुरुस्त करून मिळेल. चला तर आपण या दुकानदाराशी थोडी चर्चा करूया. कूलर घेऊन नागरिक तुमच्या दुकानापर्यंत आले तर तुम्ही काय त्यांना सुविधा पुरवता?
सुविधा म्हणजे अशी आहे की आजकाल लोकांनाच फुरसत आहे नाही आणि एका एका कामासाठी दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकत नाही.
बरोबर आहे.
त्या कारणाने आम्ही इथं सुरू केलेलं आहे. म्हणजे इथं जसं की वेल्डिंगचं काम असलं किंवा पेंटिंगचं, खतचं, सगळ्या कामासाठी वेगळे वेगळे लोक मिळणं मुश्किल झालेले आहे आता.
बरोबर.
त्यासाठी आम्ही ही सुविधा चालू केली आहे की एकाच ठिकाणी कूलर जरी आले त्याच्यामध्ये आम्ही सगळंच टाकून देतो. कूलर, खस, पेंटिंग, घिसाई वगैरे, काही इलेक्ट्रिक प्रॉब्लेम असली ते सगळं आम्ही एकाच ठिकाणी प्रॉब्लेम सॉल्व करून देतो.
अच्छा,
म्हणजे लोकांना ज्या ठिकाणी जायची गरज पडणार नाही. त्यासाठी आपण या उन्हाळ्यामध्ये हे काम चालू केलेलं आहे. तर म्हणजे कमी दरामध्ये सगळ्या सुविधे लायक काम केलेलं आहे आम्ही.
कमी दरामध्ये डिस्काउंट वगैरे सर्व.
डिस्काउंट वगैरे पकडून.
आणि समजा कूलर सध्या म्हणजे कसं हेवी असतो, मोठा असतो, समजा एखाद्या नागरिकांनी तुम्हाला जर फोन केला तर तुम्ही त्यांच्या घरी काही म्हणजे डायरेक्ट जाऊ शकता, डिलिव्हरी वगैरे देऊ शकता का?
हां, ते पण सुविधा आम्ही अवेलेबल केलेली आहे.
घरपोच सुविधा वगैरे नाही का?
आम्ही घरपोच सुविधा पण होऊन जाईल किंवा कोणाकडून आणणं नाही होत किंवा नेणं नाही होत तर आम्ही ते पोचून नेणे, आणून देणे.
म्हणजे त्यांना सुविधा होते, बरोबर आहे. कारण की काही घरी फक्त लेडीज असतात, त्यांना पण कूलरची आवश्यकता असते, अशा कारणाने ते येऊ शकत नाही, तर तुम्ही घरी त्यांना सुविधा पुरवू शकता.
हां, पूर्ण पुरू शकतो आम्ही.
आणि मग चार्ज वगैरे कसा काय असतो त्याच्यामध्ये, डिस्काउंट वगैरे?
चार्ज वगैरे जसं की कूलरचं काम वगैरे पाहून, म्हणजे त्याच्यामध्ये काय काय काम आहे, काय काय नाही आहे, ते सगळं काम पाहून आम्ही त्यांना पैसे कमी दरामध्ये सांगू शकतो जागेवर पाहून.
अच्छा, धन्यवाद. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता सध्या उन्हाळा लागलेला आहे आणि या ठिकाणी तयारी तुम्ही पाहू शकता, घरोघरी कूलरची आवश्यकता असते आणि या ठिकाणी सध्या काम सुरू आहे.
तसं.
तुम्हाला सुद्धा या तुमच्या कूलरचं जर काम करायचं असेल तर तुम्ही नक्की शाळा क्रमांक 1 जवळच एक शॉप आहे गुरुकृपा इलेक्ट्रिकल्स, या ठिकाणी तुम्ही नक्की भेट द्या. अतिशय योग्य आणि माफक दरामध्ये तुम्हाला या ठिकाणी सुविधा पुरवल्या जाईल.
पाहू शकता या ठिकाणी गुरुकृपा फेब्रिकेशन सर्व सुविधा एकाच दुकानामध्ये या ठिकाणी मिळत आहे. या ठिकाणी बघा, जुन्या कूलरला या ठिकाणी नवीन करण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि नक्कीच या ठिकाणी एक वेगळीच कला तुम्हाला या कारागिरामध्ये दिसत आहे. बघा, स्प्रेनी या ठिकाणी कलर मारणे सुरू आहे की आधी या कूलरच्या टप्प्याची तुम्ही व्यवस्था पाहू शकता आणि काही वेळातच एक नवीनच कूलर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. कोणी असं म्हणणार नाही की हा जुना कूलर होता आणि हा अतिशय नवीन दिसत आहे. एक वेगळ्या आधुनिक पद्धतीने या ठिकाणी कूलरची साफसफाई केली जाते आणि सर्व योग्य त्या माफक दरामध्ये, स्वस्त दरामध्ये गुरुकृपा फेब्रिकेशन नरखेड, अगदी शाळा क्रमांक 1 जवळ असलेले हे दुकान या ठिकाणी सर्व प्रकारचे काम या ठिकाणी केले जाते. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी बोर्ड. पण सध्या उन्हाळ्याची चाहूल लागलेली आहे आणि कूलरचे मात्र सर्वांना गरज असते. तर तुम्ही नक्की या ठिकाणी एकदा या, भेट द्या आणि नक्कीच तुम्हाला या ठिकाणी सर्व सुविधा पुरवल्या जातील.